काय टेन्शन घेऊ नका, काहीतरी होते असं म्हणलं नव्हतं काय? असं लढलं नव्हतं का? हिंमत
लोकांच्या पायातले जोडे शिवून मी आज या ठिकाणी दुकान उपलब्ध करून दिलं होतं आणि माझा कोणाचा दुश्मनी बी नव्हती. या प्रशासनाच्या हलगर्जीमुळे माझ्या या दुकानाचं नुकसान झालं आहे.
मुख्य अधिकारी व कर्मचारी यांनी संगनमताने या गरीब कुटुंबाचं आर्थिक नुकसान केलं असंच म्हणा.
गाडी मुदखेडसाठी आली पण मुदखेडच्या कामासाठी आली नाही असं म्हणावं लागेल. एवढं मोठं आपण खर्च केला त्या मुदखेडच्या जनतेच्या पैशाने त्या अग्निशामकची गाडी आलेली आहे, पण मुदखेडमधल्या एका गरीबाचं दुकान जर ते वाजू शकत नसेल त्या गाडीचा काय उपयोग? आणि त्यांना दर महिन्याला आम्हाला मागच्या जवळपास 1-1.5 वर्षाखाली गाडी आली, 1.5 वर्षापासून त्यांचे ते पोसायली नाही नगरपालिका त्यांना पगार द्यायली त्या ड्रायव्हरला बाकीच्या लोकांना, ते कशासाठी द्यायली?
त्यांना पैसे काढून दुकान आम्ही बूट पॉलिश करून इथं कसं तरी आल्या, त्याच्यामुळं पूर्ण प्रशासन 15 ते 20 लाख रुपये नुकसान झाले आमचे.
नुकसान झालेलं आहे.
मुदखेडमध्ये भीषण आग, दोन दुकाने जळून खाक. नगरपरिषदेच्या अग्निशमन दलाची गाडी उशिरा आल्याने संताप. मुदखेड शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या अनुसया मार्केटमध्ये दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी रात्रीच्या 2 वाजता भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत दोन नामांकित दुकाने पूर्णपणे जळून खाक झाली असून व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची घटना घडली आहे. शहरातील अनुसया मार्केटमधील गजानन गणपत सोनटक्के यांचे स्वामी समर्थ फुटवेअर व चंद्रकांत बाष्टेवाड यांचे कार्तिक ड्रायक्लिनर्स या दोन दुकानातून अचानक आगीच्या ज्वाळा निघू लागल्या. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झालं आहे. आग लागल्याचे लक्षात येताच आजूबाजूच्या नागरिकांनी आणि प्रत्यक्षदर्शींनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र आगीचा भडका मोठा असल्याने ती आवाक्यात येत नव्हती. नागरिकांनी तातडीने मुदखेड नगर परिषद प्रशासनाला संपर्क साधून अग्निशमन दलाच्या गाडीची मागणी केली, परंतु नगर परिषदेची अग्निशमन गाडी घटनास्थळी पोहोचण्यास बराच उशीर झाला. गाडी येईपर्यंत दोन्ही दुकानातील फर्निचर, पादत्राणे आणि कपडे असा सर्वच माल जळून खाक झाला होता. प्रशासनाच्या या ढिसाळ कारभारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, SK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात एक रात्री सुमारे 2च्या सुमारास एक अशी घटना घडली, त्यामध्ये दोन दुकाने जे आहेत ते खाक झालेले आहेत. जे की स्वामी समर्थक म्हणून एक आपण पाहू शकतो बाजूला चप्पलची दुकान आहे, या ठिकाणी दुसरी दुकान कार्तिक ट्रायल जे की कपडे इस्त्रीची याची त्याची दुकान आहे. ते रात्री 2च्या दरम्यान जळाली आणि त्याचं कारण काय आहे नेमकं ते आपण त्याच दुकानदाराशी आपण विचारणार आहोत. या ठिकाणी गजू सोनटक्के आहेत, यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. ते त्यांची दुकान होती, रात्री 2च्या दरम्यान जळाली अशी देखील सूत्राची एक माहिती भेटलेली आहे.
त्यामुळे आपण पूर्ण त्याची काय आहे शहानिशा करून त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. तर नेमकं काय प्रकरण आहे?
माझं दुकान जे आहे, रात्री मला 2 वाजताच्या दरम्यान कॉल आला की बाबा तुझ्या दुकानला असं असं झालं, ये पटकन. मी या ठिकाणी आलो तर काय अक्षरशः पूर्ण दुकान थोडंफार जळालं होतं. मग नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला फोन लावला, त्याने फोन उचलत नव्हते. अग्निशमन दलाची गाडी बोलवायची होती, ते गाडी बी आपल्या इथे उपलब्ध नव्हती. आणि आग आटोक्यात आणण्यासाठी काहीच आपल्याजवळ प्रयत्न करण्यात आला नव्हता. त्याच्यामध्ये पब्लिकनं भरपूर प्रतिसाद दिला, मात्र प्रशासनानं प्रतिसाद दिला नाही. आणि त्यातल्या त्यात गाडी लाईट येऊ येऊ जाऊ लागली होती, शॉर्ट सर्किट बी झाला असं. आणि माझ्या दुकानामध्ये एवढा माल होता का बस सांगतात नाही बघा. मी सगळं लोकांच्या पायातले जोडे शिवून मी आज या ठिकाणी दुकान उपलब्ध करून दिलं होतं. आणि माझा कोणाचा दुश्मनी बी नव्हती. या प्रशासनाच्या हलगर्जीमुळे माझ्या या दुकानाचं नुकसान झालं आहे. आणि अक्षरशः पूर्ण मुदखेडच्या मायबाप जनतेला माहित आहे की लाईट कालची परिस्थिती कशी होती लाईटची. अक्षरशः लाईट जाऊ जाऊ येऊ लागली घडी घडी. तर आम्हाला या ठिकाणी येऊन अक्षरशः मला राहतच झालं नाही आणि माझ्या दुकानाचं पूर्ण राख होऊन गेलेलं आहे. मला प्रशासनाला एवढंच म्हणायचं आहे की मला जी एवढी जे नुकसान झाली आहे मला तेवढीच मिळवून द्यावी, एवढीच अपेक्षा करतो मी.
नेमकं कशानं आग लागली हे काय कळालं का?
याच्यामध्ये कसं आहे बघा, शॉर्ट सर्किट मला काही कळालं नाही तेवढं. मात्र शॉर्ट सर्किटमुळे लाईट आम्ही काल इस्त्री मारायचं काम जे आहे आमचं ते गिरायक नसते, त्यामुळे आम्ही संध्याकाळी इस्त्री मारत असतो. संध्याकाळीच आपलं दिवसभर गिरायक आपलं चपल्याचं करायचं आणि संध्याकाळी आम्ही इस्त्री मारायचं. इस्त्री मारत असताना मग आता लाईट घडी घडी काल जाऊ लागली. मग आम्ही काय केलं, 9:30-10 वाजे तो वाट बघलो मी, लाईट जाऊ लागली येऊ लागली. मग परत सेटर लावलं. मग भावानं सकाळी 4चा अलाराम लावला, सकाळी येऊन मारावं इस्त्री. रात्री कपडे आणले जाऊन रॅकमध्ये ठेवले सर्व कपडे. कपडे आणल्याच्या नंतर सकाळी येऊन मारा म्हणलं तर काय अक्षरशः 2 वाजता मला कॉल आला की बा तुझं दुकान असं झालं बा.
नाही, नेमकी ही आग किती वाजता लागली आणि त्यावेळेस तुम्ही उपस्थित होता का? त्या
मला 2 वाजता आग लागलेली दिसली बघा, मला फोन आलता 2 वाजता मला कळालं.
होतं का कोणी दुकानामध्ये राहत होतो काय?
नाही नाही, कोणी नव्हतं दुकानात.
वाच कोणीच करत नव्हतं का?
नाही नाही,
तर नेमकं मग प्रकरण उघडास कसं आलं, तुम्हाला कसं कळालं ही आग लागली?
मला आमच्या रोडला जाणाऱ्या पब्लिकच्या एका हिशोबानं मला फोन लावला की बा तुझ्या दुकानाला असं असं झालं, येऊन बघ. येऊन बघ नंतर काय शटरची चाबी खोलू लागलो, शटरचं काहीच उघडं गेलं नाही, काही नाही बघा.
यासाठी आपण काय प्रयत्न केला प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी?
मला प्रशासनासाठी आम्ही तर काही केलं नाही, मायबाप जनतेनंच केलं. त्याच्यामध्ये जाण्याचं नगर परिषद अक्षरशः आपले सर्व मित्र गाडी चालू होईना गेली.
गाडी चालू होईना गेल्यामुळे एकदा धक्का मारून आणू लागले तरी पण आली नाही.
कमीत कमी 15 ते 20 जण माणूस टँकरला धक्का मारण्यासाठी गेले होते. त्या टँकरमध्ये नव्हतं पाणी, पाणी तर नव्हतं, अग्निशमन दलाची गाडी नव्हती.
गाडी चालू झाली नाही, काय नाही,
टँकर गेलं बैल बाजारामध्ये, तिथून टँकर भरून इथं आणलं,
नगरपालिकेची अग्निशमनची गाडी तर उपलब्ध आहे ना?
इथं नव्हती गाडी चालू होत नाही.
गाडी उपलब्ध आहे, गाडी चालू होत नव्हती.
अर्धापूरहून गाडी आपल्या मुदखेडच्या ठिकाणी आली, आलीच नाही.
मुदखेडची गाडी काय झाली मग खराब अवस्थेत आहे का?
खराब अवस्थेमध्ये होती, चालूच होत नाही म्हणले त्यांनी.
काय सांगितलं प्रशासनाने?
प्रशासनाने काय सांगितलं, चालू होईना
काहीच निरोप दिला नाही आम्हाला.
ते एकंदरीत पाहू शकता की हे जे स्वामी समर्थ जे चप्पलची दुकान होती, याचे जे फ्रूट जे यांची जे मालक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे नगरपालिकेची गाडी होती फायर ब्रिगेड ते बंद अवस्थेत होती अशी त्यांना सूचना दिली होती.
ड्राय क्लीनर.
त्यांनी मग पुन्हा प्रयत्न केला की असं बसं
अवस्थेत नव्हते, त्यांनी बघितलेच नाही की बंद अवस्थेमध्ये होती.
कशा तरी पद्धतीनं आग विझवावी यासाठी प्रयत्न केला होता, परंतु त्या ठिकाणी कोणतंही साधन नव्हतं. नंतर नगरपालिकेचा ट्रॅक्टर ज्या ठिकाणी जातो न सीता नदीकडून भरून येतो, त्या तेवढ्या वेळेमध्ये या ठिकाणचे जे दुकान आहेत ते अक्षरशः राख झालेले आहेत. परत त्यांचे एक छोटे बंधू आहेत, त्यांच्याशी विचारू.
मला रात्री 2 वाजता कळाले की बा दुकान तुमची जळाली, आग लागली, धूर आला म्हणून कळाले. त्या कळाल्यानंतर आम्ही इथं येऊन बघितल्यानंतर कळाले की बा आग लागली आपल्या दुकानामधून. दुकानामधून आग लागल्यानंतर लाईटमुळं लाईट येणं जाणं होऊ लागलं होतं रात्री, त्या लाईट त्याच्यामुळं पण होऊ लागलं होतं आणि ते थोडंशी आग लागली होती. आग लागल्यानंतर प्रशासनाला आम्ही ॲम्ब्युलन्सवाल्याला त्याला फोन लावल्या होत्या, फायर ब्रिगेडवाल्याला फोन लावल्यानंतर त्यांनी म्हणाले की बा गाडी चालू होईना चली. गाडी चालू होईना गेल्यामुळं 20 ते 30 जण जाऊन तिथं धक्का मारल्या गाडीला, गाडी तरी पण चालू होईना चालली होती. गाडी चालू त्या गाडीमुळंच आणि या लाईटमुळं आमच्या दुकानाची अशी अवस्था झाली. यामुळे ते पूर्ण प्रशासन जबाबदार आहे. आणि आम्ही व्याजानं पैसे काढून दुकान आम्ही बूट पॉलिश करून इथं कसं तरी आल्या, त्याच्यामुळं पूर्ण प्रशासन 15 ते 20 लाख रुपये नुकसान झाले आमचं.
या एकंदरीत कितीचं नुकसान झालेलं आहे आपल्या, यासाठी आपण व्याज काढून बँकेचं व्याजावर ही दुकान केली होती.
व्याजानं बँकेचं नाही, आम्ही बाहेरून व्याज काढून काढल्या होत्या, काढून दुकान उभारल्या होत्या.
आम्हाला नगर परिषदेनं तिथं गटई कामगार होतो साहेब. मी नक्ष नगर परिषदेला आतापर्यंत माझ्याजवळ पत्र आहे, नगरपालिकेला गटई कामगाराला जागा उपलब्ध करून द्या म्हणून नगरपालिकेला निवेदन दिलं होतं. मी अक्षरशः त्या नगरपालिकेच्या याला कंटाळून या ठिकाणी आपला स्वतःचा व्यवसाय करावा म्हणून या ठिकाणी आलो होतो. आणि मला अक्षरशः कितीक वेळेस मला नगर परिषदेनं त्या ठिकाणी उठवलेलं होतं. त्या उठून उठून किती दिवस आपण सहन करणार म्हणून स्वतःचं छोटंसं दुकान घेऊन थोडा माल भरून लोकांचे खेटर पायातले शिवून पोट भरत होतो मी. तर प्रशासनानं मला कुठलाच सहकार्य केलं नाही. पोलीस प्रशासनानं भरपूर सहकार्य केले मला, त्याचे मनावर तेवढे आभार. आपल्या जनतेचे पूर्ण समाजाचे पब्लिकनं मायबापनं सोड कोणतं मुस्लिम समाजाचा असो मला काही म्हणत नाही, मात्र सर्व समाजाच्या माणसानं मला भरपूर मदत केली रात्रीच्या ठिकाणी. मात्र एवढं झालं माझ्या दुकानाला तर असं एवढी पब्लिक होती ओपनिंगच्या टायमाला की आज अक्षरशः माझ्या दुकानाची राख झाली का जास्त दिवस माझ्या दुकानाला झालेली नाही.
एकंदरीत
फक्त 2 ते 3 महिने झाले बघा माझ्या दुकानाला. एवढा माल होता माझ्या दुकानाला ते 15 अंदाज लावू शकत नाही. कमीत कमी माझ्या दुकानाला 15 ते 20 लाख रुपयाचा माल होता. फर्निचर माझ्या दुकानचं जवळपास 2 लाख रुपयाचं होतं. जर खोटं वाटत असेल तर माझ्या समर्थ फुटवेअरचं नावानं बघायचं तिथं लॉन्ड याला दुकानला, की कोण्याही नांदेडच्या व्यापाऱ्याला विचारतं की याच्या माल यानं किती लाखाचा रुपयाचा आणला. जर माझं खोटं वाटत असेल ते तुम्हाला ऑनलाईन तर कळन ना सगळं. एवढं मला बोलायचं आहे बघा. माझं प्रशासनाला एवढंच मानायचं आहे की मला सहकार्य कोण्याही मार्फत करून द्या, माझं करून द्या बस. माझं पहिलं जसं दुकान होतं तसं करून द्या, एवढंच म्हणायचं आहे मला.
की आपल्या चपला शिवून जो उदरनिर्वाह करतो त्यातून हे गरीब गरीब घरातून जो समाज येतो त्यातील आहेत आणि चपला शिवून त्यांनी हे काही व्याजाचे पैसे घेऊन हे छोटंसं असं एक दुकान थाटलं होतं. त्याच्यामध्ये किमान रक्कम असे सांगत आहेत की 15 ते 20 लाखाचं असं त्यांचं साहित्य होतं. ते एक व्याज बट्ट्यानं पैसे घेऊन ते या ठिकाणी उधार निर्वाह करण्यासाठी दुकान त्यांनी लावली होती, परंतु त्याच्या दुकानाची आज राख रंगोटी झाली. यामध्ये काही नगरसेवक, माजी नगरसेवक देखील आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊ की ही घटना आपल्या शहरामध्ये घडलेली आहे. त्यासाठी आपण शहरवासीय म्हणून या ज्या गरीब युवक आहेत, युवक जे आज उद्योग धंद्यामध्ये काही गेले होते, परंतु ते काही कारणास्तव जे राख रंगोटी झाली त्यांच्या दुकानाची आणि शहरातले एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार, यासाठी माजी नगरसेवक लक्ष्मण देवदे यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. सर नमस्कार. या ठिकाणी आज ही जी घटना झाली तर आपण एक प्रतिनिधी नगरसेवक माजी म्हणून काय प्रतिक्रिया देणार आहोत या संदर्भात?
सर्वात महत्वाचं, या सोनटक्के परिवाराच्या दुःखात, त्यांच्या अडचणीत गावातला नागरिक म्हणून मी व गावातली पूर्ण जनता यांच्या पाठीशी आहे. यांनी काळजी करण्याचे कारण नाही. ही आग प्रशासनाने जाणून बुजून लावल्यासारखा प्रकार दिसतोय. प्रशासनामध्ये जवळपास मागील 3 वर्षापासून प्रशासकीय राज्य असल्यामुळे इथल्या मगरूर नगरपालिकेच्या कर्मचारी अधिकारी यांना गोरगरिबाचं दुःख, त्यांच्या भावना, त्यांची तीव्रता, त्यांच्या वेदना कळत नाहीत. कुठेतरी या आगीला जबाबदार असणारे प्रशासनातील अधिकारी असो, कर्मचारी असो, यांच्या पगारामधून या संबंधित नुकसान झालेल्या दुकानदाराची भरपाई करावी, एवढं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगतो. मुळात तर ही आग ज्यावेळेस लागलेली होती, गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपापल्या परीने प्रयत्न केले, त्यांनी विझवण्याचा प्रयत्न केला, यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेमध्ये अग्निशमन वाहन असते वेळेस बंद अवस्थेत असून पाण्याचा टँकर सुद्धा उपलब्ध नव्हता. एकही कर्मचारी अग्निशमन विभागाचा असो या नगरपालिकेचा रात्रीच्या वेळी एकही हजर नव्हता. याचा अर्थ प्रशासनावर या मुदखेडच्या मुख्य अधिकाऱ्याचा वचक राहिलेला नसून कुठेतरी या मुख्य अधिकारी व कर्मचारी यांनी संगनमताने या गरीब कुटुंबाचं आर्थिक नुकसान केलं असंच म्हणावं लागेल. तरी पण या मुदखेडच्या सुजान जनतेला माझं आव्हान आहे, जी आग या गरीबाच्या दुकानाला लागली यांचं जवळपास 20 लाखाचं आर्थिक नुकसान झालं. यांना या मुदखेडच्या जनतेकडून आम्ही होईल तेवढं लवकरात लवकर यांना मदत करून यांना यांच्या पायावर उभा करण्यासाठी आर्थिक मदत करण्याचा आम्ही आमच्या स्तरावर प्रयत्न करू. पण प्रशासनाने यांची चूक मान्य करून या संबंधित प्रशासनाच्या जबाबदार अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्या पगारातून या झालेल्या नुकसानीची भरपाई करावी, एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
जे माजी नगरसेवक जे होते लक्ष्मण देवदे यांनी असं सांगितलं आहे की येत्या काळामध्ये जे युवक आहेत त्यांना उभं करण्यासाठी गावातील जे काही मदत लागेल ते मदत आम्ही देण्याचा प्रयत्न करू, अशी त्यांची एक प्रतिक्रिया आहे. त्यासोबतच या ठिकाणी भाजपाचे युवा अध्यक्ष देखील आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी हो, तुम्हाला घटना कशी माहिती झाली?
काल रात्री अंदाजे 1च्या सुमारामध्ये माझे काही मित्र नांदेडहून येत होते. त्यांनी बघितल्यानंतर रात्री 1 वाजता त्यांना इथं जाळ दिसला. थोडं दुकानाचं शटर वगैरे थोडं लाल झालं, धूर निघत होता. त्यांना लगेच माझ्या सर्व मित्रपरिवाराला, हा आमचा क्लासमेट आहे, वर्गमित्र आहे आमचा, आणि सर्वांना कॉल केला, आजूबाजूच्या दुकानवाल्याला कॉल केला, कारण आग एवढी पसरली की सांगताच होई नाही. हे शटर तर जळालं, आजूबाजूच्या 2 दुकानं सुद्धा जळाले, त्यांचं बी नुकसान झाले, बाजूच्या दुकानाचं नुकसान झाले, तिकडचं नुकसान झालं. त्यांनी जेव्हा आले 1-1.5 वाजताच्या अंदाजामध्ये जेव्हा ते फोन आले, सर्वजण जमा झाल्या, त्यावेळेस अग्निशामकला कॉल करण्याचा प्रयत्न केला, नगरपालिकेपर्यंत जाऊन आलो, पोलीस स्टेशनला जाऊन पोलीसवाल्यांना बोलून आणलं. आणि जेव्हा अग्निशामकच्या गाडीपाशी गेलो तर ते ड्रायव्हर अवेलेबल नव्हते. नियमानं जर बघायला गेलं तर अग्निशामकच्या गाडीसोबत 24 घंटे एक माणूस ड्रायव्हर आणि त्याच्यासोबत 4 माणसं, अशी 5 माणसं तर असायला पाहिजे, 24 तास असायला पाहिजे. कारण आगीची घटना किंवा आपत्कालीन घटना कधी होईल काय सांगता येत नाही. पण प्रशासनाचा एकही माणूस नव्हता. ड्रायव्हर भेटला, इकून तिकून आला, ते चावी लावून गाडी चालू करते तर गाडी चालू होत नाही. गाडीला धक्का मारायचं म्हणलं तर तेवढी मोठी भली गाडी, त्याच्यामध्ये पाणी भरलेलं राहते. ते 15-20 जण 25 जण तिथं तेवढ्या रात्री 1:30-2 वाजता 2:30 वाजता 15-20 जण जेव्हा धक्का मारायला तर ते कोणाच्या नाही शक्य झालं नाही, ते गाडी हलवणं चालू करणं शक्य झालं नाही. नंतर ते टँकर आणून कसं तरी टँकरना हाताने पाणी मारण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मुलं या ठिकाणी जमले होते त्यावेळेस दुकानचं आम्ही पाठीमागून शटर खोललं तर 20% नुकसान झालं असेल मॅक्झिमम. पण प्रशासनाचा हलगर्जीपणा म्हणावं लागेल याच्यामध्ये की ते गाडी यायला उशीर झाला, जर गाडी टाइमला आली असतं तर 30-40% नुकसान झालं असतं, बाकी या गरीबाचं काही ना काही वाचलं असतं, आपण काहीतरी वाचू शकलो असतो. पण प्रशासन जाग्यावर अवेलेबल नसल्यामुळं, कुणी ड्रायव्हर नसल्यामुळं, बाकी गोष्टी नसल्यामुळं ते पूर्ण 100% एक चप्पलचा तुकडा, एक चप्पलचा जोड सोडा, एका पायातली चप्पल सुद्धा वाचली नाही त्यातली, एवढं भयानक नुकसान. बाजूला ड्राय क्लिनिंगचं दुकान आहे, त्यांचं ड्राय क्लिनिंगमध्ये आलेले कपडे, हे बाजूला बिर्याणीचं हॉटेल आहे, त्यांचं अर्ध हॉटेल जळालं. आम्ही टाइमला त्यांचं सामान बाजूला बाहेर काढलं म्हणून कसं तरी ते वाचलं. पण एवढं भयानक नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, हे 100% प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे. जर कोणी तिथं अवेलेबल राहिले असते, अग्निशामकची गाडी मुदखेडसाठी आली पण मुदखेडच्या कामासाठी आली नाही असं म्हणावं लागेल. एवढं मोठं आपण खर्च केला, त्या मुदखेडच्या जनतेच्या पैशाने त्या अग्निशामकची गाडी आलेली आहे, पण मुदखेडमधल्या एका गरीबाचं दुकान जर ते वाजू शकत नसेल त्या गाडीचा काय उपयोग? आणि त्यांना दर महिन्याला म्हणजे मागच्या जवळपास 1-1.5 वर्षाखाली गाडी आली, 1.5 वर्षापासून त्यांचे ते पोसायली नाही नगरपालिका त्यांना पगार द्यायली, त्या ड्रायव्हरला बाकीच्या लोकांना ते कशासाठी द्यायली, त्यांच्या पगारी कशामुळे काढायच्या त्यांनी? हे सर्व नुकसान त्यांनी भरती करून द्यावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
या ठिकाणी एकंदरीत आपण पाहू शकतो की आता दुकान आतमध्ये कोणत्या अवस्थेमध्ये आहे. एकंदरीत सगळीच जे दुकान आहे पूर्ण अक्षरशः खाक झालेले आहे. आपण वरी फॅन देखील पाहू शकतो की फॅनचं देखील या ठिकाणी पूर्ण पत्ते जे असतात जळून गेलेले आहेत. या ठिकाणी जे काय 15 लाखाचा त्यांचा जे माल होता, चपलींचे जी दुकान होती, सर्वच या ठिकाणी खाक झालेली पाहू शकता आपण. एकंदरीत या ठिकाणी जे व्यवसाय करत होते सोनटक्के बंधू, त्यांची पूर्णपणे या ठिकाणी दुकान खाक झालेली पाहू शकतो. या ठिकाणी दाखवू शकता आपण, एकही जोड या ठिकाणी उरलेला नाही किंवा ते या ठिकाणी अशीच प्रशासनाला विनंती करत आहेत की या ठिकाणी देखील आपण पाहू शकतो दुसरी दुकान आहे, ही जी हॉटेल होती आणि याच्या पलीकडेच पाहिलं ते एक ड्रायलिंगची दुकान होती, ते देखील अशाच पद्धतीनं खाक झालेली आहे. पुन्हा या ठिकाणी अशी नागरिकात देखील चर्चा आहे किंवा या ठिकाणी युवक आहेत त्यांचे एक असं म्हणणं आहे की जे नुकसान झालेलं आहे ते प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालेलं आहे. प्रशासनाने काय एकंदरीत या ठिकाणी मदत केली पाहिजे आणि गावातील नागरिकांनी एक अशी भावना व्यक्त केली की जे काही मदत होईल, जे सोनटक्के मधू आणि साईडचे दुकान जे आहेत दोन, त्यांना मदत करून त्यांची पुन्हा ही दुकान उभारावी अशी या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. मास्टेवाड यांची प्रतिक्रिया घेणार आहोत की आग नेमकी कशी लागली आणि आपल्याला केव्हा कळाली?
आम्हाला 2 वाजता कळालं. कोणी म्हणलं शॉर्ट सर्किट झालं, कोणी म्हणलं जाळ लागले, त्याच्या पुढचं आम्हाला माहित नाही. 2 वाजता आले आम्ही, तेव्हापासून बघल्या जाळ बुजीला झालं, तेवढंच.
2 वाजता आल्यानंतर आपण काय प्रशासनाला फोन वगैरे लावून काय नेमकी त्याची
लावलं लागलं. नगरपालिका जाऊन सांगले की बाई असं जाळ लागले, कोणती फायर ब्रिगेडची गाडी आली नाही, कोणी आली नाही. नंतर 3च्या नंतर गाडी आली, तेव्हापर्यंत पुन्हा जळून गेलं.
काय किती एकंदरीत किती नुकसान झालेलं आहे आपले?
नुकसान म्हणजे नाही, 2 एकशे शर्ट जळाले, एक इस्त्री जळाली, 2 इस्त्र्या जळाले आणि एक हायड्रोलिकची मशीन जळाली. हो, 3-4 लाख रुपये.
आतापर्यंत झालं 3-4 लाख रुपये झाला असेल.
हो.
मग ही ज्या ज्या ठिकाणी आग लागली होती ते विझवण्यासाठी नंतर आपण काय प्रयत्न केलं?
नंतर पाणी घरून आणून काही टाकल्या, काही नंतर एक पाणीचं टँकर आलं, नंतर अर्धा पूर्ण फायर ब्रिगेडची गाडी आली, नंतर समजा जळूनच गेलं, तर काहीच नव्हतं मधामध्ये झालेलं.
पूर्ण जळाल्यानंतर
जळायच्या नंतर आली गाडी 3:30 वाजता आली, जाळ 1 वाजता लागला होता.
मुदखेडची फायर ब्रिगेड जर चांगली राहिली असती किंवा आली असती वेळेवर तर काही
तर काही ना काही उरत होतं, काही ना काही सामान राहत होतं समजा,
किंवा काहीतरी बचावलं असतं समजा आपलं साहित्य.
काही ना काही बचत होते होतं, दुसरं काही नाही.
तर अशा प्रकारे या ठिकाणी यांची जी भावना आहे त्यांनी मांडलेली आहे. धन्यवाद.